नमस्कार मित्रांनो, काय नाव देऊ मी माझ्या प्रेमाला, कारण हे तुझ्याशिवाय कोणावर होतच नाही. एक रस्ता आहे हा पण मंजिल मिळवण्याचा, आणि तुम्ही पण हा हुनर शिका मला हो बोलण्याचा. खूप गिले शिकवे विसरून झोपून जा मित्रांनो, कारण ऐकलं आहे की मृत्यू कधी कोणाला बोलायला वेळच देत नाही. व्यक्ती हा एक पाण्याचा बुडबुडा आहे, जगत आहे कपडे बदलून. एक दिवस एकाच कपड्यात नेतील पण खांदे बदलून. डोळ्यातून येणाऱ्या अश्रूंना कोण पाहतं? खोट्या हसण्याचे तर सगळेच दिवाने आहेत. शांत बसलं तर बोलतात उदास राहणं चांगलं नाही, आणि थोडं हसलं तर हसण्यामागचं कारण विचारतात. जी वेळ बरोबर आहे तिला मनासारखं जगून घ्या, कारण कारण हे आयुष्य विश्वास ठेवण्याइतकं लायक नाही. आम्ही काही बोललो नाही, आम्ही अनोळखीच राहिलो. एवढ्या बातचीतनंतर तुझ्या प्रेमाची तलप होत होती म्हणून, नाहीतर आम्ही कधी आमच्या आयुष्यातले आशीर्वाद पण मागितले नाही. एक स्त्री प्रेम करणं तेव्हाच बंद करते जेव्हा तिला वाटतं की माझ्या असण्याने नसण्याने त्या व्यक्तीला काहीच फरक पडत नाही, तेव्हा ती स्त्री प्रेम करणं बंद करते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपला चॅनल नवीन आहे तर मित्रांनो सपोर्ट करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.